हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाच्या प्रार्थना. आणि आज आहे हरतालिका, तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता माझी बरीचशी कामं उरकली आहे आणि थोड्या वेळाने ना मी तयारी करून आता जाणार आहे पूजेसाठी. तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आज मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आज फुले आणली होती मुलांनी. काल तो ट्युशनवरनं येताना त्याला सांगितलं होतं की फुलं घेऊन ये, मला उद्या हरतालिकेच्या पूजेसाठी लागेल. तर तो घेऊन आला होता. आणि फुलं असली ना तर पूजा बघा किती छान अशी होती आपली आणि देवघर पण खूप सुंदर वाटतं. तर अशी. आणि हे बघा, ही त्याला मी पावशेर फुलं आणायला सांगितली होती, तर अर्धा किलो घेऊन आला आहे. काय 140 रुपयाची. हे पहा, अशी वेगवेगळ्या कलरची छान अशी फुलं आहे. आणि अशा प्रकारची आज मस्त अशी फुलांमुळे पूजा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही फुलं आता मी व्यवस्थित ना ट्रेमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवते, येणार नाही. तर कशी वाटली पूजा हे पहा. तर सकाळी ना मी नाश्त्यासाठी आणि ह्यांच्या मुलांच्या ह्यांच्या टिफिनसाठी ना मटकीची भाजी बनवली होती. कुकरलाच केली होती. हे पहा, कुकरमध्येच केली होती सकाळी. तर सगळ्यांचा नाश्ता करून सगळ्यांना टिफिनला देऊन जास्त केलं नाही म्हणलं उपवास आहे, वाया जातील. आणि इथे मी रात्री ना दही लावलं होतं, म्हणलं उद्या उपवास आहे तर दही खाता येईल. तर मस्त असं दही लागलेलं आहे बघा. आणि इथे ना रात्रीची भांडी घासलेली आहे, तर ती पण मला आत्ता मांडायची आहे ट्रॉलीमध्ये. आणि देवांचे जे वस्त्र आहे तर ते पण आता लवकरच होते, कारण की वस्त्र वाळत नाही देवांचे. तर मग मी आता ही सगळी कामं उरकून घेते आणि मग तयारी करून आहे ना मग हरतालिकेच्या पूजेसाठी जाते. आणि हे बघा, हे कसं वाटते हे बघा, थोडंसं किचनला डेकोरेशन म्हणून हे असं लावलं आहे मी. त्यांनी पहिल्यांदाच आणले, म्हणलं जा आता ट्युशनला गेलेलं आहे तर नाही का रस्त्याला बायका बसलेल्या असतात त्यांच्याकडनं घेऊन ये. तर असं लहान मुलांना फसवतात ते बघा. 20-20 रुपयाला दिलं. ही पत्री आणलेली आहे. आता मी काय करते, पटकन कामं उरकते, कपडे वगैरे पण झालेत आणि लगेच तयारी करून जातो. पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मी आता भांडे मांडून पहिले भांडे घासून घेते.
भांडे मांडून झाले आणि तुम्ही पाहू शकता किचन वाट्यावरचा निम्मा पसारा कमी झाला. आणि त्याच्यानंतर ना जी काही स्वयंपाकाची भांडी आहे ना, तर ती पण म्हणलं रिकामी करून घेते घासण्यासाठी. तर इथे भाजी शिल्लक होती, तर भाजी पण मी काढून ठेवली एका छोट्याशा पातेल्यामध्ये आणि कुकर पण घासायला घेतला. म्हणजे मग सगळेच भांडे घासून जातील. सगळं असं व्यवस्थित काढून घेतलं ना की मग जास्त पसारा पण वाटत नाही किचन वाट्यावरती. आणि थोडं दूध शिल्लक होतं ते पण मी एका छोट्या पातेल्यात ओतून घेतलं आणि ते पातेलं पण घासायला घेतलं. आणि देवांचे जे भांडे आहे ना, ते एवढे खराब नव्हते झाले, तर ते नुसते मी धुवून पुसून घेतले. आणि असं कोरड्या फडक्याने पुसून घेतलं ना, तर भांड्यांच्यावरती एक पण डाग राहत नाही. आणि सकाळी ना लाटणं आणि पोलपट पण मला म्हणजे घासायचा होता, तर ते पण मी भिजत ठेवलं. आणि ही देवांची जी वस्त्र आहे ना, तर ती पण मला धुवायची होती. कधी कधी काय होतं, असं पटकन धुतली जातात ना, तर मग त्याच्यावरचे डाग निघत नाही. तर मी हप्त्यातून एकदा काय करते, असं साबण लावून आहे ना, त्यांना 5-10 मिनटं भिजू देते आणि नंतर न धुते. तर आता मी त्यांना साबण लावला आणि बघा एका भांड्यामध्ये ना व्यवस्थित ठेवले त्यांना भिजण्यासाठी. आणि मी भांडी घासतोपर्यंत त्यांना वस्त्र चांगली भिजली जातील. कारण काय होतं, तेलाचे डाग, गंध, अष्टीगंध, कुंकू ह्याचे डाग पडतात त्याच्यावरती, मग ते खूप खराब होतात. तर माझे भांडे घासून झाले, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर ना मी आता हे वस्त्र पण चांगले भिजले, तर वस्त्र धुवायला घेतले मी आणि छान निघाले होते वस्त्र बघा 10 मिनटं भिजल्यामुळे. आणि हे वस्त्र पण आहे ना मी घरीच शिवलेले आहेत मी स्वतः. असे छोटे छोटे 4-5 वस्त्र मी घरीच शिवलेले आहेत देवांसाठी, देवघरामध्ये अंथरण्यासाठी. आणि छान असं भिजल्यामुळे ना वस्त्र पण छान निघाली होती. आणि म्हटलं मग आता पटकन धुतली म्हणजे कसं उद्यापर्यंत वाळतील. तर वस्त्र धुवून झाली. त्याच्यानंतरनं गॅसची शेगडी जी आहे ती पण मी पुसून घेतली. आणि ज्या गॅसचे स्टँड जाळ्या आहेत ना, त्या पण घासून घेतल्या मी. इकडे घमेल्यामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि शेगडी पण पुसून घेतली. किचन वट्टा, भिंतीवरची स्टाईल ते सगळं पुसून घेतलं. आणि त्याच्या लगेच एक हात मी ट्रॉलीला पण मारून घेतला. आणि एक सांगायचं राहिलं, देवांची जी वस्त्र आहे ना ती किचन वाट्यावरतीच धुते मी.
आणि शेगडी पण बघा स्वच्छ झालेली आहे आणि त्या जाळ्या आहेत ना त्या पण मी स्वच्छ लगेच घासून घेतल्या. आणि त्याच्या प्लेटी पण गॅसच्या शेगडीच्या प्लेटी पण मी घासून घेतल्या. परत एक थोडा कोरड्या फडक्याने परत थोडंसं पुसून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना मला ना उपवासासाठी बटाटा करायचा होता, तर लगेच मी बटाटे पण करायला घेतले, कारण थोडा टाईम होता. म्हणलं साडी वगैरे घालस तोपर्यंत तर बटाट्याची भाजी पण होईल मला खाण्यासाठी. ह्या गॅसच्या प्लेटी वगैरे पण कोरड्या फडक्याने पुसल्या. आणि त्याच्यानंतर ना आता बटाटा चिरून बटाटाची भाजी बनवून घेणार आहे उपवासासाठी. तर मी सालीसकटच भाजी करते. त्याच्यासाठी ना मी स्वच्छ बटाटे धुवून घेते पहिले आणि मग साली काढत नाही मी आणि तशीच भाजी करते. तर इथे बघा बटाटे चिरून झाले आणि हिरव्या मिरचीमध्ये उपवासाचा बटाटा करत आहे मी. काही नाही, थोडंसं मीठ टाकलं, हिरव्या मिरच्या आणि त्याच्यामध्ये हे बटाटे छोटे छोटे म्हणजे पातळ चिरले म्हणजे लवकर शिजण्यासाठी. आणि नंतर शिजत आलं का याच्यात थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आणि आता मी केलेली आहे तयारी हरतालिका पूजन करण्यासाठी. तर मी अशी तयार झालेली आहे ना, ही साडी घातलेली आहे कारण ही साडी खूप हलकी आहे आणि बाहेर पाऊस चालू आहे, तर मग अशी हलकी साडी घालायला छान वाटतं. आणि इथे खाली पार्किंगमध्ये पूजा मांडली होती, तर बऱ्याचशा बायका पहिल्या पूजा करून गेलेल्या होत्या. तर त्याच पूजेवरती आम्ही पण पूजा केली त्याच चौरंगावरती आणि आमची पूजा वगैरे झाली, तुम्ही पाहू शकता. आणि पावसाळ्याचे दिवस आहे ना, ही साडी खूप हलकी आणि साधी सिंपल आहे. खाली जेवढ्या लेडीज होत्या ना त्या लेडीजला हळदी कुंकू लावलं आणि आम्ही दोघींनी पण छान अशी पूजा करून घेतली, कारण बऱ्याचशा बायका करून गेलेल्या होत्या, तर गर्दी नव्हती, तर व्यवस्थित अशी पूजा करता आली. आणि थोडेसे फोटो काढले त्यांच्यासोबत आणि त्यांना हळदी कुंकू लावलं. आणि इथे मागच्या साईडला बघा गणपती सोसायटीचा गणपती आहे ना, त्याचं डेकोरेशन केलेलं आहे ते. तर इथे गणपती बाप्पा बसवणार आहे. तर छान असं साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे साईडला जो टेबल आहे ना, त्या टेबलवरती गणपती बाप्पांना स्थापना करणार आहे गणपती बाप्पांची. आणि हळदी कुंकू लावलं आणि थोडेसे फोटो काढले. तर हे बघा फोटो. आणि फोटो काढून झाल्यानंतर ना घरी आले आणि घरी आल्यानंतर ना आल्याचा नंतरचा लुक पण मी तुमच्यासोबत शेअर केला. तर घरी आल्यानंतर ना असा लुक होता माझा. त्याच्यानंतर ना घरी असतोपर्यंत जवळजवळ 2:45 वाजले होते आणि मग मी फ्रेश झाले. आणि त्याच्यानंतर ना मग मी ना फराळ करायचा होता मला, तर फराळ करण्यासाठी घेतला बटाटा आणि दही. तर मग फराळ केला.
असा होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ मी ते संपवते. तर चला बाय, पुन्हा भेटूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.